बंधू माझा मार्ग दिला दावून, आदिनाथ हा बंधू माझा मार्ग दिला दावून.
आता तरी तुम्ही शहाण व्हावं, गीत त्यांचं ऐकून कारभारी, गीत त्यांचं ऐकून कारभारी, गीत त्यांचं ऐकून.
शान कारभारी नका राहू माग माग कारभारी हो जाग,
नका राहू माग माग कारभारी बाजार, नका राहू माग
पोर पोर शिकवून गरिबी हटवा माझ्या बाळाला
शाळेत पाठवा, हो माझ्या बाळाला शाळेत पाठवा.
हटवा हो माझ्या
नका राहू माग माग कारभारी व्हा जाग, पोर शिकून गरीब हटवा माझ्या शाळेत पाठवा.
बाळाला.
माझ्या बाळाला शाळेत पाठवा, माझ्या बाळाला शाळेत पाठवा.
नमस्कार. महाराष्ट्र लोककलावंत संयुक्त समितीच्या वतीनं आज सांगलीमध्ये विष्णुदास भावे नाट्यगृहामध्ये शाहिरी लोककला संमेलनाचे हे पहिलंच संमेलन आहे. या राज्यस्तरीय संमेलनाचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि यामधला जो लोककलावंत जीवन गौरव पुरस्कार जो आहे तो आदिनाथ महाराज आळंदी यांना आज प्रदान करण्यात आलेला आहे. प्रसिद्ध सुप्रसिद्ध दिग्दर्शक नागराज मंजुळे यांच्या हस्ते त्यांना तो प्रदान करण्यात आलेला आहे. आपल्याबरोबर आदिनाथ महाराज जे आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. नमस्कार.
रामकृष्ण हरी.
तुम्हाला आज महाराष्ट्र राज्यातला एक ज्येष्ठ कलावंत म्हणून जीवन गौरव पुरस्कार या समितीनं दिलेला आहे.
हो
काय वाटतं पुरस्कार घेतल्यानंतर आणि तुमची जी परंपरा आजपर्यंत चाललेली आलेली आहे त्या संदर्भात?
हो. आणि सांगायचं म्हणजे की खरोखरच आजचा हा जो कार्यक्रम न घडण्या आतापर्यंत घडलाच नाही असा हा कार्यक्रम मला कलावंताबरोबर कलावंताचे जे काही यातना आहेत खऱ्या ह्या कार्यक्रमातून मला ऐकायला मिळाल्या आणि खरोखरच इतकं समाधान वाटलं की धन्यवाद. असे वरचेवर कार्यक्रम घडवता यावं आणि कलावंताला असंच प्रोत्साहन मिळावं आणि त्यांच्या ज्या काही उपेक्षित ज्या मागण्या आहेत त्या अशा लवकरात लवकर पूर्ण होऊन त्यांना निदान उपजीविकेचं साधन तरी व्हावं, याबद्दल मला समाधान वाटलं या तुमच्या कार्यक्रमात.
जे लोककलाकार आहेत संबंध महाराष्ट्रामध्ये गावगाड्यामध्ये राबणारा हा कलाकार लोककलाकार आज जिवंत ठेवलेला आहे. अगदी आपली जी संस्कृती जिवंत ठेवण्याचं काम या लोककलाकारांनी आजपर्यंत केलेलं आहे. अशा लोककलाकारांना शासनाकडून काय मिळावं, काय अशी अपेक्षा, काय अपेक्षा आहे तुमची?
निदान त्यांचं काहींना नोकऱ्या मिळाव्यात, काहींना जमिनी मिळाव्यात, स्वतः उपजीविकेचं साधन म्हणजे जे अवलंबूनच याच्यावर आहेत त्यांना कुठंतरी घरदार मिळावं, त्यांची मुलं शिक्षणाला लागावं, ही त्यांच्या ज्या काही ज्या अत्यंत महत्त्वाच्या गरजा ह्या पूर्ण व्हाव्यात, एवढीच आपण त्यांच्यासाठी करावं, ही अशी आमची शासनाकडं मागणी करणार आणि करावं आणि लवकर त्यांच्या पूर्ण व्हाव्यात अशी आमची इच्छा आहे.
जो गावगाड्यातला जो कलाकार आहे, लोककलाकार, ज्यांनी आजपर्यंत ही कला म्हणजे गाण्याची असेल, वादनाची असेल, शाहिरी कला असेल, तमाशा कलावंत आहेत, यांनी जी आजपर्यंत ही आपली कला बांधून ठेवलेली आहे, जपून ठेवलेली आहे.
हो हो हो, कुठली कुठली हो हो हो
परंतु असं असतानाही आता जे टीव्हीच्या माध्यमातून जो म्हणजे जे पारंपरिक कला ज्या त्यांनी उचललेल्या आहेत, आपल्या परीनं त्या सादर करतायत, याबद्दल म्हणजे टीव्ही विषयी तुम्हाला काय वाटतं?
हो हो.
ते कलाकार जे पारंपरिक कला उचलतायत.
हा, ते म्हणजे काय, आपल्या ज्या काय जुना कलाकारांच्या ज्या आहेत ते चोरून मुरून घेतलेले तेच प्रकाशित करतात, पण जे काही ज्यांनी काय उदयास आलेलं आहे तर ते तसेच पडद्यामागं राहतात. तर ह्या अंधारातलं जरा उजेडात यावं आणि त्यांचं भाग्योदय व्हावा असं आम्हाला वाटतं. कारण की हे असं कुठपर्यंत अंधारात राहावं? आम्ही खरे कलाकार असताना आमचं खरं चोरून दुसऱ्यांनी वापरायचं आणि आम्ही तसंच मागं पडायचं, हे योग्य नाही. लवकरात लवकर आम्ही पडद्यामागचे उजेडात यावं आणि आम्हाला सर्व काही गोष्टी आमच्या तो तात्पुरत्या तर निदान आमचा याची व्यवस्था व्हावी अशी आमची इच्छा आहे.
खरं तर खूप मोठी गुरु शिष्य परंपरा तुमची आजपर्यंत राहिलेली आहे. चंदन कांबळे असतील, त्यांचे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हजारो शिष्य आज आहेत. ही जी गुरु शिष्य परंपरा अगदी शेकडो वर्षांपूर्वीपासून चालत आलेली आहे, ती परंपरा आणि आता नव्यानं उदयास येणारे जे कलाकार आहेत, तरुण कलाकार, यांना तुम्ही काय संदेश द्याल, कसं त्यांनी?
यांना संदेश एवढाच की जे काय आहे की खऱ्याच्या शोधाला लागा, खरं असेल ते शोधा. कारण की आतापर्यंत आमच्या कित्येक पिढ्या ह्या अशा कुजत गेलेल्या आहेत, पायी तुडवत गेलेले आहेत आणि म्हणून असं वाटतं की आता हे काहीतरी पुढं प्रकाशित होऊन आणि जी या जीवनाला काहीतरी गती मिळावी असं आमचं म्हणणं आहे. आता.
नक्कीच या निमित्तानं आदिनाथ महाराज यांनी अशी भावना व्यक्त केलेली आहे की जो परंपरेमधनं जो चालत आलेला जो कलाकार आहे, गावगाड्यामध्ये काम करणारा जो लोककलावंत आहे, त्यांनीच आपली संस्कृती आजपर्यंत टिकवून ठेवलेली आहे. तग धरून ठेवण्याचं काम या लोककलाकारांच्या माध्यमातून झालेलं आहे आणि त्या लोककलाकारांना शासनानं त्यांच्या उपजीविकेचं साधन म्हणून नोकरीमध्ये सामावून घ्यावं, त्यांना शेतीवाडी प्रदान करावी, अशा तऱ्हेनं जर शासनानं लोककलाकारांच्या पाठीमागं ठामपणे उभं राहिलं तर लोककलाकारही ठामपणे आपली कला सादर करू शकतोय आणि तो आपलं जीवन जे आहे ते व्यवस्थितपणे व्यतीत करू शकतो.
त्यामुळं महाराष्ट्र शासनानंही या लोककलावंतांच्या पाठीमागे ठामपणे उभं राहण्याची गरज आहे असं वाटतंय. मोहन राजमाने, NavaRashtra news, Sangli.
तरी ऐका, अहो अरे बाई, ऐका, डोकं आहे का, डोकं आहे का माझ्या लाडक्याला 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 माझ्या बाबड्याला.